नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जुना रेणापूर नाक्यापासून अगदी जवळच जुना road touch, Ambajogai road touch property भाडेतत्वावरती आलेली आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मालकाचा तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही सांगू शकताय मी लातूर प्रॉपर्टी अड्डाच्या यूट्यूब चॅनलला बघून आलेलो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला भाड्यामध्ये सूट मिळेल. ते भाडं जे काय असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये मिळणार आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते प्रॉपर्टी पाहायला मिळेल. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला लातूर प्रॉपर्टी अड्डा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा अंबेजोगाईचा मेन रोड आहे, जुना रेणापूर नाक्याचा. या ठिकाणी समोरच्या बाजूला वेस्ट साईडचा मॉल आहे, समोरची बाजू अगदी त्याच्या अपोजिट साईडला या ठिकाणी बघू शकते हे बदामाचं झाड वगैरे आहे. तिथून थोडंसं रॉंग साईडनं पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरती एक मोठा 3700 स्क्वेअर फूटचा एक हॉल भाडेतत्वावरती आपल्याकडे आलेला आहे. ते 3750 स्क्वेअर फूट जागा आहे आणि वरचा जो आहे तो वरचा त्यापेक्षा थोडासा लहान आहे, ते पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. या ठिकाणी Mauli blood bank, sorry Latur blood bank तुम्ही बघू शकताय. लातूर ब्लड बँक आहे. हे ग्राउंड फ्लोअरवरती विश्व सुपर मार्केट आहे. या साईडने पण याला एंट्री आहे, बाजूने त्याला दोन एंट्री आहेत. फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे, टू व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे. याला मंथली जे आहे ते 1 लाख रुपये रेंट आहे आणि एक वर्षाचं डिपॉझिट आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल या ठिकाणी तुम्ही हॉस्पिटलसाठी, बँकसाठी किंवा खाजगी जे काही तुमचा उपयोग आहे त्यासाठी ही जागा तुम्ही भाडेतत्वावरती तुम्हाला मिळू शकते. या ठिकाणी खालची जी जागा आहे ही जागा पूर्ण पार्किंगसाठी खुली सोडण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पार्किंगचा हा स्पेस बघू शकताय. खूप सुंदर आहे, मेन रोडपासून अगदी जवळ आहे. लोकेशन अतिशय सुंदर आहे. खूप चांगला व्यवसाय चालण्यासारखी जागा आहे. ज्यांना कुणाला स्टँडर्डमध्ये पाहिजे, मोठी जागा प्रशस्त कपड्याच्या दुकानासाठी पाहिजे किंवा एखाद्या शोरूमसाठी पाहिजे की ज्यांना पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती चालू शकते, तर अशासाठी खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय मेन रोड आहे, वेस्ट साईडचा मॉल आहे, टाके कॉम्प्लेक्सच्या अगदी बॅक साईडला ही जागा आहे अंबेजोगाई रोडला. या ठिकाणी तुम्ही ही जागे जी आहे त्या जागेची सविस्तर माहिती घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला जागा मालकाचा नंबर देखील फ्रंटला दिलेला आहे. त्या जागा मालकाच्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन्स तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी पूर्ण हा मोठा प्रशस्त असा हॉल आहे. टॉयलेट बाथरूमची व्यवस्था त्या ठिकाणी आहे, पाण्याची व्यवस्था आहे.
या ठिकाणी मोठा 3700 स्क्वेअर फूटचा या ठिकाणी जागा आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तसं फर्निचर बनवून तुम्ही आतमध्ये हे करून घेऊ शकताय. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, हे वेस्ट साईडचं मॉल आहे. संपूर्ण मोठी प्रशस्त अशी जागा त्यांनी बनवलेली आहे. अंबेजोगाई रोडच्या साईडला आहे. मोठी जागा आहे मित्रांनो. ज्यांना पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा. मुख्याच्या लोकेशनवर आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरती उपलब्ध आहे जागा. या ठिकाणी आता आपण बघितलेला हा सेकंड फ्लोअर आहे. अटॅच बाथरूम आहे. या ठिकाणी बघू शकता टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. असेच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल किंवा भाडेतत्वावर द्यायची असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नाव आणि मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती मिळेल. या ठिकाणी आपण सेकंड फ्लोअरवरती चाललेलो आहोत. हा वरचा हॉल आहे. याला 50,000 रुपये मंथली भाडं आहे आणि एक वर्षाचं डिपॉझिट आहे. तिसऱ्या मजल्यावरती आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल हा देखील हॉल आपल्याकडे रेंटने अवेलेबल आहे. हे देखील जागा भाडेतत्वावरती अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 11 महिन्याचा भाडे करार करून मिळेल. आणि ह्या हॉललाच लागून आणखीन एक छोटासा आपल्याकडे रेडी पोझिशनमधलं हे ऑफिस आहे. याला 10,000 रुपये मंथली रेंट आहे. हे देखील ऑफिस भाडेतत्वावरती तुम्हाला मिळू शकतं. मित्रांनो, या ठिकाणी 2-3 प्रॉपर्टी भाडेतत्वावरती आहेत. दुसरा मजला, तिसरा मजल्यावर.